नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक संस्कारक्षम पिढी निर्माण व्हावी आणि या पिढीने समर्पण वृत्तीने देशसेवा करावी अशासाठी निर्माण झालेली एक संघटना. मूळ उद्देश काय आहे तर संस्कारक्षम पिढी निर्माण व्हावी हा उद्देश, म्हणजे असं सांगितलं जातं. आणि संघाच्या शाखेमध्ये संस्कार केले जातात, म्हणजे नीतिमत्तेचे, आचार विचारांचे हे संस्कार केले जातात, हे खरंच आहे. म्हणजेच संघ स्वयंसेवक म्हणजे तो नीतिमान असणार, तो चारित्र्यवान असणार, तो संस्कारक्षम असणार, नैतिकतेला प्रमाण मानणारा असणार, असं साधारणपणे समाजामध्ये हे गृहीत धरलं जातं. पण ते शंभर टक्के खरं आहे का? शंभर टक्के खरं हे असू शकतं का? तर मग अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी अशी अनेक नावं आणखीन घेता येतील. म्हणजे आपण आता नावं ही राजकारणातली नावं घेऊया. तर मग ही जी मंडळी यातली प्रामुख्याने आपण दोन मोठी नावं आता घेऊया की अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी. हे दोन्ही संघ शाखे बालपणापासूनच संघ शाखेतूनच ते त्यांचा राजकीय प्रवास झाला आहे. त्यांचा जो राजकारणातला जो प्रवेश आणि पुढचा त्यांचं राजकारणातील सगळं मार्गक्रमण ह्याचा प्रारंभ हा संघ शाखेतूनच झाला, हे खरं आहे. मग त्यांचं ते एकूणच व्यक्तिमत्व दोघांचं आहे, अटलजींचं, अडवाणींचं व्यक्तिमत्व, त्यांचं चारित्र्य, त्यांची उक्ती, त्यांची नीतिमत्ता, त्यांची वैचारिक योग्यता, त्यांच्या जीवनाची खोली, त्यांच्या नैतिकतेची उंची, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर ते सगळं संघसंस्कारांमुळेच आलं का त्यांच्यामध्ये? किंवा त्यांच्याकडे म्हणजे अटलजी अडवाणींकडे असणारा आदर्शवाद, नक्कीच हे दोघे आदर्शवादी होते आणि अडवाणी अजूनही आहेत सुदैवाने, तर अडवाणी हे नक्कीच आदर्शवादी व्यक्तिमत्व आहे.
तर ह्या दोघांचं असणारं आदर्शवादी व्यक्तिमत्व, त्यांच्याकडे असणारी उच्च कोटीची नैतिकता, समर्पण वृत्ती, त्यांची असणारी निष्ठा, त्यांच्याकडे असणारी देशभक्ती, त्यांचं असणारं चारित्र्य, हे सारं अनुकरणीयच आहे नव्या पिढीसाठी, राजकारण्यांसाठी, आमदार खासदारांसाठी आणि येणाऱ्या आगामी म्हणजे पिढ्यांसाठी हे अनुकरणीयच आहे. परंतु ह्या दोघा अटलजी अडवाणींचा जो आदर्शवाद आहे किंवा त्यांचं आदर्शवादी वर्तन आहे, ते वर्तन किंवा त्यांचा जो आदर्शवाद आहे तो त्यांना संघामुळेच मिळाला का? ही त्यांना शिकवण किंवा त्यांची घडण संघामुळेच निर्माण झाली का? त्याचं श्रेय यांच्या अटलजी अडवाणींच्या उच्च कोटी आचार विचारांचं, त्यांच्या वर्तनाचं, त्यांच्याकडे असणारा चांगुलपणा आणि त्यांच्याकडे असणारी नीतिमत्ता, ह्या साऱ्याचं श्रेय हे संघाला जाईल का? संघाला जाऊ शकतं का? तर मंडळी, असं बिलकुल नाही. अटलजी अडवाणींची जी योग्यता आहे ती प्राप्त झाली त्यांना योग्यता ही त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वातून झालेली आहे. त्यांची स्वतःची नीतिमत्ता, त्यांच्याकडे असणारा चांगुलपणा, त्यांची टोकाची नैतिकता हे स्वतःच्या त्यांच्या आचारातून, शुद्ध विचारातून ती आलेली आहे. ती त्यांच्याकडे संघशाखेमुळे आलेली नाही आहे. मुळातच ही दोन्ही व्यक्तिमत्व फार उच्च कोटीची आहेत, फार उच्च कोटीची त्यांच्याकडं नैतिकता आहे. त्यांचं वागणं, बोलणं, चालणं हे काही संघशाखेत घडलंय घडलं असेल थोडंफार त्याला श्रेय जाईल संघाला, पण संपूर्ण श्रेय म्हणजे एक दहावीस टक्के श्रेय जाईल, पण ह्याच्या उलट सत्तर ऐंशी टक्के त्याचं श्रेय हे त्या स्वतः त्यांच्या स्वतःकडेच जातं, संघाकडे जात नाही. म्हणजेच ही जी आदर्शवादी मंडळी आहे, अटलजी अडवाणी किंवा मुरली मनोहर जोशी यांच्यासारखी मंडळी, ही संघशाखेमुळेच घडली असं म्हणणं हा या मोठ्या मंडळींवर, हा या अटलजी अडवाणींसारख्या फार मोठ्या मंडळींवर अन्याय ठरेल. मग त्यांचं कर्तृत्व काय शून्य होतं?
त्यांची विचारधारा, त्यांची नैतिकता ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर त्यांचा पिंडच हा असा होता. त्यांची स्वतःची वैचारिक किंवा नैतिक उंची जेवढी मोठी होती, मग संघशाखेमध्ये जाणारी इतर मंडळी पण होती, ते पण आमदार खासदार झाले, मंत्री झाले, केंद्रात मंत्री झाले. सगळेच अटलजी अडवाणी होऊ शकले का? किंवा आता काही नावं घेत नाही आहे मी, परंतु कारण त्या लोकांची नावं घेण्यासारखी पण नाहीत, परंतु ते लहानपणापासून संघ स्वयंसेवक असलेलेच होते. संघानेच त्यांना राजकारणात पाठवलेलं होतं. पुढे राजकारणात त्यांचं काय झालं? मग ते अटलजी अडवाणी, मुरली मनोहर जोशी ह्यांच्यासारखे होऊ शकले का? सगळेच अटलजी अडवाणी त्यामुळे होऊ शकत नाही. संघाने संस्कार दिले, संघाच्या शाखेमध्ये संस्कार दिले जातात, हे खरंच आहे, हे खरंच आहे. पण म्हणून प्रत्येक स्वयंसेवक घडतो आणि तो उच्च कोटीचा नीतिमान बनतो असं होत मात्र नाही, असं होत नाही. त्यामुळे अटलजी अडवाणी ह्यांचं जे व्यक्तिमत्व उच्च कोटीचं झालं किंवा ही दोन्ही व्यक्तिमत्व उच्च कोटीची नैतिकता असलेली निर्माण झाली, त्यांची वैचारिक उंची, त्यांची जीवनाची खोली, त्यांच्या आचार विचारांची उंची आणि त्यांनी जी योग्यता प्राप्त केली, त्या साऱ्याचं श्रेय हे संघाला जातं का? तर नाही, हे श्रेय हे त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वालाच जातं. आता दंडवते, मोहन धारिया, जयप्रकाश नारायण, बॅरिस्टर नाथ पै, मधुकरराव चौधरी, यशवंतराव चव्हाण, लाल बहादूर शास्त्री ही मंडळी काही संघशाखेत गेलेली होती? नाही. उलट ही सगळी नावं घेतलेली संघाच्या विरोधातली मंडळी सगळी, आणखी लाल बहादूर शास्त्रींपासून संघाशी तीव्र मतभेद असलेली सगळी मंडळी, मी नावं घेतली ती सगळी मंडळी. मग त्यांची केवढी योग्यता होती? त्यांचीही योग्यता अटलजी आणि अडवाणींसारखी फार मोठी, फार मोठी योग्यता असलेली सारीच मंडळी की ह्या सगळ्या म्हणजे दंडवते, नाथ पै, जयप्रकाश नारायण, यशवंतराव चव्हाण, मधुकरराव चौधरी, लालबहादूर शास्त्री ही सगळीच मंडळी ह्यांच्या पुढे आपण, मी मुद्दाम राजकारणात असलेल्यांचीच नावं घेतोय, राजकारणाव्यतिरिक्त नावं खूप आहेत, मग राजकारणात होऊन गेलेली मंडळी, थोर मंडळी, त्यांची ती मी नावं घेतली की ह्या मंडळींपुढे आपण नतमस्तक व्हावं, आपण विनम्रतेने यांच्यापुढे नतमस्तक व्हावं आणि ह्यांच्या पायावर आपण आपलं मस्तक ठेवावं आणि पावन व्हावं. अशी थोर मंडळी, अशी सगळी थोर मंडळी. मग ही काही मंडळी संघशाखेत गेलेली नव्हती, तरी ती मंडळी उच्च कोटीची होती, उच्च कोटीची नैतिकता असलेली होती, उच्च कोटीच्या विचारांची होती. मग त्यामुळे अटलजी अडवाणी देखील जे काही अटलजी अडवाणींचं व्यक्तिमत्व आहे, अटलजींचं व्यक्तिमत्व होतं आणि अडवाणी अजूनही सुदैवाने आपल्यात आहेत, तेव्हा ह्यांचं व्यक्तिमत्व जे आदर्शवादी अडवाणी अटलजी हे दोघंही जे आदर्शवादी बनले, जे त्यांचं आदर्शवादी व्यक्तिमत्व आहे, चारित्र्यसंपन्न नीतिमान व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व त्यांचं जे आहे, त्याचं श्रेय हे सर्वस्वी अटलजी आणि अडवाणी या त्यांचं म्हणजे स्वतःचंच आहे. संघशाखेत संस्कार केले जातात हे खरंच आहे. संघशाखेत काय वाईट शिकवण ही दिली जात नाही, तिथे चांगली शिकवण दिली जाते, नैतिकतेची नीतिमत्तेची शिकवण दिली जाते. पण हे जरी असलं तरी सगळे संघशाखेत गेलेले मोठे होतात का? किंबहुना राजकारणात संघशाखेत गेलेली माणसं पुढे राजकारणातही गेली आणि त्यांनी कमीपणाही आणला, असंही आपल्या आपल्यासमोर उदाहरणं आहेत. म्हणजेच मनुष्य कुठे जातो ह्याच्यावर आणि कुठून तो आलेला आहे ह्याच्यावर हे ठरत नाही, त्याचं व्यक्तित्व व्यक्तिमत्व हे ठरत नाही. तर मुळातच त्याच्यामध्ये हे गुण असावे लागतात. आणि स्वतःचा तुमचा अभ्यास, स्वतःचं चिंतन, स्वतःचं वाचन, स्वतःचा व्यासंग, स्वतःची चिंतनशीलता म्हणजेच तुम्ही समोरून घेणं, आत्मसात करणं आणि तुमचं व्यक्तिमत्व घडवणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या स्वतःच कराव्या लागतात. मंडळी, यावर आपल्याला आपलं काय म्हणणं आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.